आज आपण एकदम युनिक आणि हटके अशी रेसिपी तयार करणार आहोत. रोज रोज चपाती भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अतिशय सोपी आहे आणि अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी कुकरमध्ये एक वाटी तुरीची डाळ, पाव वाटी चना डाळ, दोन ते तीन चमचे मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. डाळ आपल्याला एकदम छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि लगेचच यामध्ये दोन ग्लास पाणी घालून अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे आणि डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत एक मोठी वाटी जाडसर दाणेदार असं आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे जाडसर पीठ नसेल तर रेग्युलर पिठामध्ये पाव वाटी रवा घालून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चमचा ओवा यामध्ये हातावरती क्रश करून घालायचा आहे. सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. लगेचच यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. यामुळे आपली रेसिपी एकदम खस्ता तयार होते. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं आहे आपल्याला. पिठाच्या कणाकणाला हे आपलं व्यवस्थित तूप लागलं गेलं पाहिजे. तुपाचं मोहन व्यवस्थित लागलं की लगेचच यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा एकदम घट्टसर असा डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. यामुळे आपला डो एकदम परफेक्ट असा मळला जाईल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपण एकदम छान असं आपलं हे पीठ मळून घेतलेलं आहे. लगेचच पाच ते दहा मिनिटासाठी आपण हा डो रेस्ट करायला ठेवून देऊया. दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं डो व्यवस्थित रेस्ट करून घेतलेला आहे आपण. यामधलं थोडं पोर्शन आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बोटांच्या साहाय्याने आपल्याला याची वाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण वाटी तयार करून घेतलेली आहे. एकीकडे इडलीच्या प्लेटला आपण साजूक तूप लावून घेतलेलं आहे. यावरती हे तयार वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आपण पुढचे सगळे वाटे तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पुन्हा बोटांच्या साहाय्याने आपण वाटी तयार करून घेतलेली आहे. अजिबात वेळ लागत नाही, एकदम झटपट या तयार होतात. एक एक करून सगळ्या वाट्या आपल्याला या प्लेटवरती काढून घ्यायच्या आहे. लगेचच आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. इडली पात्रामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला उकळायचं आहे.
आणि लगेचच आपण हे तयार केलेले वाट्या आहेत या आपल्याला उकडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळं व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचे आहेत. एकीकडे आपली डाळही शिजलेली आहे. लगेचच कढाईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही या जागी तेलाचा देखील वापर करू शकता किंवा अर्ध तूप अर्ध तेल वापरू शकता. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी व्यवस्थित तडतडली की पाव चमचा जिरे घालून घ्यायचे आणि काही खडे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि शहाजिरे यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. दोन मिनटं एकसारखं आपल्याला हलवत या कांद्यांना व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित ट्रान्सपरंट होईस्तोवर आपल्याला परतून झाला की यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. ही देखील आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अद्रक लसूणाचा कच्चापणा आपल्याला घालवून घ्यायचा आहे. दोन मिनिट एकसारखं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. अद्रक लसूण परतल्याचा सुगंध येतोय. लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला टोमॅटो एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. लगेचच यामध्ये आपण काही सुके मसाले ॲड करून घेऊया. यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया. एक चमचा घरगुती घरचा मसाला ॲड करायचा आहे. एक चमचा गोडा मसाला यामध्ये घालून घेऊया. एक चमचा धने पावडर यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालून घेऊया. हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे तेलामध्ये. त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर एकदम छान असा भाजीत उतरतो आपल्या. एकदम छान असा सुगंध दरवळतोय. आपला मसाला व्यवस्थित परतला गेलाय. मसाले तळाला लागू नये यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे. लगेचच यावरती आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून हे व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. यामुळे आपले मसाले एकदम छान परतले देखील जातील आणि यामधलं तेल सेपरेट होईल. तुम्ही पाहू शकता आपल्या या मसाल्यांमधलं तेल सेपरेट झालेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला पूर्णपणे तयार झालेला आहे. लगेचच यामध्ये आपण शिजवून घेतलेली जी डाळ होती ती यामध्ये ॲड करायची आहे. आपण मसाला व्यवस्थित परतवून घेतला होता. यामध्ये ही डाळ एकसंध करून घ्यायची आहे. एकसारखी मिक्स करून घेऊया.
डाळही आपली एकदम छान शिजली गेलेली आहे. यामधली जी चना डाळ आहे ती खायला खूप छान लागते. आपल्याला आता ही भाजी कितपत घट्ट आणि कितपत पातळ हवी आहे तेवढं आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तोपर्यंत आपल्या भाजीला एक उकळी काढून घेऊया. आपल्या ज्या वाट्या आपण इडली पात्रामध्ये उकडायसाठी ठेवल्या होत्या त्या देखील एकदम छान उकडल्या गेलेल्या आहेत. आता त्या देखील आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. डाळीला उकळी आलेली आहे, लगेचच त्यासाठी तडका तयार करून घेऊया. तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचं आहे, यामध्ये जिरा घालून घेऊया की लगेचच अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेऊ. हा तडका आपल्या या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. फ्रेश अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेऊया आणि ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. एकीकडे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल एकदम छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपण तयार केलेल्या या वाट्या घालून घ्यायच्या आहेत. एका वेळेला आपण चार वाट्या यामध्ये घालून घेतलेत. आता आपल्याला हे वाट्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला अजिबात हलवायच्या नाही आहेत, एक बाजू व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. आलटीपलटी करत दोन्ही बाजूनी आपल्याला या वाट्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण या वाट्या तळून घेतलेल्या आहेत. एकदम सुरेख असा कलर आलेला आहे या वाट्यांना, एकदम क्रिस्पी खरपूस असे आपले हे वाट्या तळल्या गेलेल्या आहेत. लगेचच आपण ह्या काढून घेऊया. लगेचच आपण प्लेटिंग करायला घेऊया. सर्वात आधी प्लेट्समध्ये आपण ह्या तयार केलेल्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत. यावरती आपण तयार केलेलं एकदम डिलिशियस असं ही भाजी यावरती घालून घ्यायची आहे. टेस्टला डबल करण्यासाठी यावरती आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. सगळ्या वाट्यांमध्ये आपण हे साजूक तूप घालून घेऊया आणि हिरवीगार कोथिंबीर घालून याला सजवायचं आहे. तुम्ही पाहू शकता जितकी ही डिश दिसायला सुंदर आहे तितकीच ही खाण्यासाठी देखील एकदम अप्रतिम लागते. घरी सहज उपलब्ध होणाऱ्या मोजक्या साहित्यांमध्ये ही डिश तयार होते. एकदम पौष्टिक अशी ही डिश आहे. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.